वाट मला पाहू दे जगाचा थाट. ते लहान बाळ म्हणतं, आई मला जन्माला यायचंय, मला मारू नको. नको आडवू माझी ग वाट, मला पाहू दे जगाचा थाट. तुझ्या उदरी जन्मा येईन, तुझं वैभव जगात नेईन. तुझ्या काळजाचा मी ग तुकडा. ते बाळ म्हणतं, तुझ्या काळजाचा मी ग तुकडा, नको तोडून आता फेकू. पानावल्या ग डोळ्यांनी आई, नको दूर मला आता झोकू. साऱ्या जगाची तू ग आई, साऱ्या जगाची तू ग आई, कुठं गेली तुझी पुण्याई? कसा गोठला तुझा ग पाना, दया तुला कशी ग नाही. दिवा वंशाचा पाहण्यासाठी, दिवा वंशाचा पाहण्यासाठी, नको विजवू माझी तू वात. पाना मायेचा फुटू दे तोडा, नको करू तू माझा घात. लेक लाडाची तुझी मी आई, लेक लाडाची तुझी मी आई, जशी फुलातली ग जाई. कळी उमलू दे ग माझी, नको खुडून टाकू बाई. कळी उमलू दे ग माझी, नको खुडून टाकू बाई. धन्यवाद.